नमस्कार, माझं नाव भूषण अरविंद धर्माधिकारी. मी राहायला डोंबिवलीमध्ये आहे आणि राज्य सरकार स्वायत्त संस्था अमृत या सरकारच्या ॲम्बिशियस प्रोजेक्टचा सरकारकडनं 14 योजना चालू झालेल्या आहेत. त्या 14 योजनांपैकी सेल्फ एम्प्लॉयमेंट डेव्हलपमेंट आणि ॲग्रो बेस्ड सेल्फ एम्प्लॉयमेंट या दोन योजनांचा मी प्रोजेक्ट डायरेक्टर माझ्याकडे जबाबदारी आहे. ध्रुव IAS academy म्हणून आमची डोंबिवली संस्था आहे, त्या संस्थेचा मी डायरेक्टर आहे. आणि जसं आपल्याकडे सारथी, बार्टी अशा ज्या काही संस्था काम करतात, तसं अमृत ही ओपन कॅटेगरी सवर्ण किंवा खुला समाज याच्यासाठी काम करते. सरकारने जवळपास 22 प्रकारचे समाज बांधव डिक्लेअर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये ठाकूर, गुजराती, कोंकणी अशा अनेक समाज आहेत की ज्यांच्यासाठी कुठलंही आर्थिक महामंडळ नाही, त्यांच्यासाठी कुठलीही संस्था काम करत नाही, अशासाठी अमृत काम करते. गेल्या 2.5 वर्षामध्ये आमच्या माध्यमातून, ध्रुवच्या माध्यमातून 1250 लोकांचा उद्योग आम्ही सुरू करून दिलेला आहे, ज्याची तिकीट साईज 10 लाख रुपयापासून तर 25 लाख रुपयापर्यंतचा व्यवसाय या सगळ्यांकडून महाराष्ट्रात चालू झालेला आहे. हे सगळे लाभार्थी ज्यांनी कधी व्यवसाय सुरू होईल असं स्वप्न बघितलेलं नव्हतं, ते आमच्या माध्यमातून आम्ही त्यांचं स्वप्न काय असतं, स्वप्न कशी बघायची असतात आणि सरकार आपल्यासाठी किती प्रमाणात पैसा खर्च करते आणि आपल्यामध्ये किती पैसा इन्व्हेस्ट करते हे आम्ही त्यांना सांगून दिलं. त्यांच्या आवडीचे व्यवसाय कुठले आहेत हे आयडेंटिफाय करून दिलं. बऱ्याच वेळेला काय होतं की सरकारी योजनेचा बऱ्याचशा प्रमाणामध्ये योग्य तो वापर करून घेतला जात नाही, त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला सरकारी योजना या कागदावर राहतात किंवा लिमिटेड लोकांपर्यंत पोहोचतात. पण नशिबाने सरकार एवढं सुंदर आहे आणि ज्या लेवलला ॲग्रेशनने काम करत आहे आणि पॉझिटिव्हली काम करत आहे, गेल्या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही भाग्यवान आहोत की आम्ही महाराष्ट्राच्या 11 कोटी लोकसंख्येमध्ये आम्ही 1250 लोकांचा व्यवसाय आम्ही चालू करून देऊ शकलो, जे ओपन कॅटेगरीमध्ये होते. आता हे सगळे लाभार्थी सरकारच्या कर्ज व्याज परतावाच्या योजनेमध्ये यांनी भाग घेतलेला आहे. सरकार त्यांचं कर्जाचा व्याजाचा बोजा उचलते आहे आणि त्यांना सरकार देते. सरकारची योजना मी तुम्हाला पुढच्या 1 मिनिटात सांगतो. आपल्याला सरकारच्या कक्षेमध्ये येण्यासाठी सरकारला अपेक्षित असणारे डॉक्युमेंट आपल्याला जमा करायचे. त्याच्यानंतर सरकार यादी जाहीर करते. त्या जाहीर झाल्यानंतर यादीमध्ये आपण त्यांचं फिजिकल ट्रेनिंग घेतो जिल्हाशहा. नंतर आपण या सगळ्यांचं ऑनलाईन लेक्चर घेतो, त्यांचं इंटर्नशिप करून घेतो, त्यांचा प्रोजेक्ट रिपोर्ट आपण स्वतः बनवतो आणि प्रोजेक्ट रिपोर्ट झाल्यानंतर आपण त्यांना बँकेमध्ये लोन असिस्टन्स आपण त्यांना देतो.
आणि ह्या लोन असिस्टन्स झाल्यानंतर, त्यांचं लोन सँक्शन झाल्यानंतर त्यांचा व्यवसाय फिजिकली चालू करून देतो. आणि फिजिकली चालू करून दिल्यानंतर त्यांना कर्ज व्याज परतावाच्या योजनेमध्ये आम्ही त्यांना उतरवतो, त्याचं डॉक्युमेंटेशन आम्ही करून देतो आणि मगच त्यांचा व्यवसाय जाहीर झाला, पूर्ण सुरू झाला, हे आम्ही सरकारकडे जाहीर करतो. सांगायला आनंद वाटेल की प्रत्येक टप्प्याचं ऑडिट झाल्याशिवाय आम्हाला पैसे मिळत नाही. बघायला गेलं तर ह्या ऑडिट चांगलं व्हावं आणि ट्रू अँड फेअर व्हावं ह्याच्यावेळी आम्ही झगडत असतो. त्याच्यामुळे हा 2.5 वर्षातला जो नंबर मी डिक्लेअर केला 1250, हा तसा बघायला गेलं तर कमी आहे, पण जो काही आहे हा फुलप्रूफ आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या 36 जिल्हे 358 तालुक्यामध्ये तुम्ही मला कुठलंही शहर सांगा, कुठलाही जिल्हा सांगा, कुठलाही तालुका सांगा, आमच्याकडे स्वतःचं CRM आम्ही डेव्हलप केलेलं आहे. त्या CRMमध्ये तो माणूस कुठला व्यवसाय करतो आहे, त्याचं सध्याचं पर्चेसिंग काय चाललं आहे हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो. आजपर्यंत अशी सिस्टम लागली नव्हती किंवा ती नीट एक्झिक्यूट झाली नव्हती. पण केवळ अमृत हे खूप चांगलं स्ट्रॉंगली काम करावं, अमृतने चांगल्या पद्धतीने पुढे जावं हा एक विचार घेऊन आम्ही पुढे जात आहोत. आणि ह्या सगळ्यांसाठी ज्यांनी स्वप्न बघितलं की आम्हाला उद्योजक व्हायचं आहे, आजचं आपलं संस्थेचं नावच असं की मी उद्योजक होणार आहे, तर आपण जे उद्योजक तयार झालेले आहेत या सगळ्यांसाठी समग्र असोसिएट नावाने आपण कंपनी लॉन्च केली आणि या सगळ्यांचं सेल्स इकोसिस्टम आपण चालू करतो आहोत. कारण व्यवसाय चालू करणं हा आता चिंतेचा मुद्दा राहिलेला नाही, व्यवसाय वाढवणं आणि तो योग्य पद्धतीने वाढवणं हा चिंतेचा मुद्दा आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे आपण समग्र शॉपिंग नावाने वेब पोर्टल तयार केलं आणि आपल्याच लोकांचा बिझनेस म्हणजे अमृतच्या माध्यमातून चालू झालेल्यांचा बिझनेस, या सगळ्यांचा बिझनेस आम्ही साता समुद्रापार घेऊन जायला सुरुवात केलेली आहे. आम्ही आता आमचं जे काही दिवाळी किट लॉन्च केलं, तुम्हाला सांगायला मला अतिशय आनंद, अभिमान आणि प्राऊड फील होतो मला सांगायला. मागच्या 72 तासामध्ये आम्ही 4 UKच्या आणि 6 USच्या शिपमेंट आम्ही डिस्पॅच केल्या. Thank you. आपल्या महाराष्ट्रामध्ये इंटेलिजन्स खूप आहे. त्या इंटेलिजन्सला जर का आपण थोडं शार्पन केलं, थोडं पॉलिश केलं, तर कुठलाही उद्योजक हा 0 ते 1 करोड पोचायला फार वेळ लागणार नाही. त्याला नीट गायडन्सची अपेक्षा असते, थोडंसं आवश्यकता असते, त्याचा थोडासा भित्रेपणा घालवायचा असतो आणि मी हे करू शकतो याचा कॉन्फिडन्स द्यायचा असतो. त्याच्यामुळे आम्ही अमृतने आम्हाला ओळख दिली, त्या ओळखीने आम्ही आज महाराष्ट्रातल्या 1250 लोकांचं शिवधनुष्य पेलतो आहे. आणि मला तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. जर का तुम्हाला तुमचा बिझनेस पुढे घेऊन जायचा असेल, आपण एकत्र हा बिझनेस पुढे घेऊन जाऊ.
आणि आत्ता मी जसं तुम्हाला म्हटलं की आम्ही दिवाळीचे आपल्याकडे जवळपास 55% मॅन्युफॅक्चर आहेत, उरलेले सर्व्हिस सेक्टरमध्ये आहेत, काही ट्रेडिंग सेक्टरमध्ये आहेत. आजपर्यंत आपण जर का बघितलं तर कुठल्याही योजनेमध्ये फक्त मॅन्युफॅक्चरर्सना टार्गेट केलं जातं, त्यांनी तो बिझनेस प्रमोट करावा अशी अपेक्षा असते. आज अमृतने एक मोठं खुलं दालन आपल्यासाठी उभं करून दिलं की तुम्ही सर्व्हिस सेक्टरमधलं असाल तरी तुम्हाला कर्ज व्याज परतावा मिळणार आहे, तुम्ही ट्रेडिंग सेक्टरमध्ये असलात तरी तुम्हाला कर्ज व्याज परतावा मिळणार आहे. मॅन्युफॅक्चरिंग तर होणारच आहे. त्याच्यामुळे आज आम्हाला आनंद वाटतो की या सर्व्हिस सेक्टरसाठी पण आम्ही चांगलं काम करतोय, आम्ही ट्रेडिंग सेक्टरसाठी पण चांगलं काम करतोय, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर चांगलं काम चालूच आहे. आम्ही तर आमचे फक्त आहुती देतोय की अजून कसं चांगल्या पद्धतीने काम होईल. नागपूरमधल्या एका माणसाला माहीत नव्हतं की त्याच्या हातात एक्सपोर्ट क्वालिटीचा फराळ बनवण्याची ताकद आहे. ज्यावेळेला त्याला मी काल सांगितलं की तुझं युकेचं पहिला फराळ हा युकेच्या विमानात आत गेला आहे, त्याला तो जो आनंद झाला आहे तो आनंद मला आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात मला आणून द्यायचा आहे. हे मी करू शकतो हा माझा कॉन्फिडन्स आहे, पण मी हे फक्त मीच करू शकतो हा माझा ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे. त्याच्यामुळे समग्र शॉपी हे आपलं प्रॉडक्ट आहे, समग्र असोसिएट ही आपली कंपनी आहे आणि मी अमृतचे, राज्य सरकारचे आणि आज निलेश मोरेंच्या माध्यमातून मला तुमच्याशी एक 5 मिनिटं गप्पा मारायला चान्स मिळाला. मी तुम्हाला सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. अमृत तर पुढे जाणारच आहे, पण अमृत हे साध्य नाही आहे, अमृत हे साधन आहे. आपण कुठल्याही समाजाचं प्रतिनिधित्व करत असाल, आपण कुठल्याही महामंडळाच्या योजनेचा जर का फायदा घेणार असाल तर ते महामंडळ आपल्यासाठी साधन आहे आपल्या आयुष्यातलं आर्थिक विवंचना मिटवण्याचं. त्याच्यामुळे कुठलंही महामंडळ किंवा कुठलंही संस्था, ती अमृत असेल, सारथी असेल, बार्टी असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ सारखी संस्था असेल, हे आपलं साध्य नाही आहे. आपलं हे साधन आहे आणि हे साधन आपल्याला साध्य करायचं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण सगळे उद्योजक आहात. ज्या क्षणी तुम्हाला माझी गरज वाटेल कृपया मला संपर्क साधा. माझा नंबर आहे 93721 93721 37830, 93721 37830. मी रात्री 8पर्यंत इथेच आहे. मी पहिल्याच रोमध्ये बसतोय. तुम्ही माझा चेहरा लक्षात ठेवा. ज्या क्षणी तुम्हाला माझ्याशी बोलायची इच्छा असेल आपण बोलूया. धन्यवाद.